हाय, मी प्रभा पुरोहित.
नमस्कार, मी शुभांगी घनवट.
नमस्कार, मी सावनी गोडबोले.
नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता बालगावकर.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा पिसोळकर आहे.
नमस्कार, मी वंदना शिंदे.
मी सौ सत्यभामा हरिदास जाधव.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राधा वल्लभ.
माझं नाव अंजली मिलिंद देशमुख.
नमस्कार, मी अलका जाधव.
नमस्कार, मी सुलोचना मुखेडकर.
माझं नाव निशा भोसले.
नमस्कार, मी मधुरा सलवारू.
गेली 25 वर्ष मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करते. अगदी थेट दहिसरच्या रॉयल कॉलेजपासून चर्चगेटच्या SNDT कॉलेजपर्यंत बरेचशा शाळा कॉलेजेसमध्ये मी अनिसचे उपक्रम राबवलेले आहेत.
मी पिंपरी चिंचवड शाखेची कार्याध्यक्ष म्हणून काम पाहत होते. त्यानंतर 2 वर्ष सचिव, 2 वर्ष उपाध्यक्ष व 2 वर्षे महिला विभाग अशा विविध पदावर काम केले आहे. वर्षभरातील अनेक उपक्रमाबरोबरच महिला सबलीकरण, महिला आणि अंधश्रद्धा, आंतरजातीय विवाह, ब्रेस्ट कॅन्सर या विषयावर प्रबोधन करण्याचे काम सध्या मी करत आहे.
मला स्वतःला लाईफपेक्षा गाण्यातून, कवितेतून, लिखाणातून माझे विचार मांडायला जास्त आवडतं. विवेकाचा आवाज बुलंद तर हवाच, पण त्याने लोकांच्या काळजाला हात घालायला हवा.
सायकोलॉजिस्ट म्हणून गेली 22 वर्ष कार्य करत असताना मला अनेकदा अशी जाणीव झाली की स्त्रिया अनेक रूढी परंपरांच्या नावाखाली अंधश्रद्धेमध्ये अडकून पडल्या आहेत. अनेक समाज प्रबोधन कार्यक्रमांमधून, गाण्यांमधून, व्याख्यानातून, शास्त्रीय प्रयोगांमधून, पथनाट्यातून या अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम मी करत आले.
चिखली नावाचं एक गाव आहे देहू मोशी रस्त्यावरती, तिथे वंचित मुलांसाठी शाळा चालवतो आणि या शाळेमध्ये अनिसाचं काम करायचा माझा नेहमी प्रयत्न असतो.
जिल्हा महिला विभाग आणि शाखा विभाग याच्यावर मी बरीच वर्ष कार्य केलेलं आहे आणि महिला विभाग जवळजवळ मी 12-13 वर्ष सांभाळलेला आहे.
अनिसेमध्ये अनेक प्रकारची विविध कामं, जसं जटा निर्मूलन किंवा बालविवाह रोखणे आदी प्रकारची कामं केलेली आहेत. मला आजही अनिसेबद्दल किंवा कुठल्याही कामाबद्दल एवढंच म्हणायचं आहे की मंजिल एक ही पाना है, विवेकी समाज बनाना है.
हे जे काम आहे अनिसचं, हे सतत सातत्याने पुढे चाललेलं आहे. विवेकाचा आवाज बुलंद करूया. डॉक्टरांचं जे वाक्य आहे की डॉक्टरांना एवढंच म्हणजे सांगू इच्छितो की लढेंगे जितेंगे आणि
माझ्या परीने वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार प्रचार शाळा भेटी करते आहे. जुन्या रूढी परंपरा ज्या टाकाऊ आहेत, चुकीच्या आहेत, त्या गोष्टी दूर करण्याचा प्रयत्न करते आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोन वापरण्याविषयी आपलं राष्ट्रीय कर्तव्य नमूद केलेलं आहे आणि अनिसने हे काम खूप आधीपासून सुरू केलेलं आहे.
फक्त सांगायचं काम करायचं, लोक पटली तर करतील, नाही तर नाही करणार. पण आम्ही त्यांना सांगत होतो की अंधश्रद्धा निर्मूलन समिती कायद्याच्या चौकटीत राहूनच काम करते.
आपल्यातील प्रत्येक कार्यकर्ता हा 24 तास कार्यकर्ता होतो. कुटुंबात, नातेवाईकांत, प्रवासात, आनंदाच्या, दुःखाच्या, संकटाच्या क्षणी या सगळ्या वेळी आपल्यातील अनिस कार्यकर्ता जागा असतो.
असं काम करायलाही छान वाटतं. काम करताना विविध अनुभव येतात. काही फार काय हे काम थोडं प्रवाहाच्या विरोधात असल्यामुळे लोक काय फार तुम्हाला सगळीकडेच या असं ॲक्सेप्ट करत नाहीत. बऱ्याचदा त्यांना भीती वाटते की आमच्या श्रद्धेवरती घाला घालतात की काय. परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा एकही कार्यकर्ता लोकांची श्रद्धा विषय घेत नाही. आपण अंधश्रद्धेवरतीच बोलतो आणि ज्याला काही कार्यकारण भाव नाही अशा गोष्टी आपण कर्मकांड जिथे शोषण होतं सगळ्या प्रकारचं, आर्थिक, शारीरिक, मानसिक, महिलांचं जास्त होतं, याच्यामध्ये समिती काम करते.
हम होंगे कामयाब,
हम होंगे कामयाब,
हम होंगे कामयाब एक दिन.
मन में है विश्वास, पूरा है विश्वास.
हम होंगे कामयाब एक दिन.